His leadership has played a pivotal role in shaping the state's governance and long-term direction. In current situation, the Honorable Chief Minister, in spite of his busy schedule, attended this function. However, he has to leave due to urgent circumstances, so with the permission of all dignitaries on the dais, may I request Humble Shri Devendra Fadnavis Sahib, C M of Maharashtra, to kindly address the gathering.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अकॅडमीच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले, ज्यांच्या प्रेरणेतून आणि सहकार्याने ही अकॅडमी उभी राहिली, ते भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे माजी सरन्यायाधीश आदरणीय जस्टिस भूषण गवई साहेब, मंचावर उपस्थित असलेले बॉम्बे हायकोर्टचे मुख्य न्यायाधीश आदरणीय जस्टिस श्री चंद्रशेखरजी, मेघालया हायकोर्टाच्या चीफ जस्टिस आदरणीय जस्टिस रेवती मोहिते ढेरे मॅडम, या ठिकाणी उपस्थित असलेले जस्टिस रवींद्र घुगेजी, जस्टिस मकरंद कर्णिकजी, जस्टिस सारंग कोतवालजी, श्री अनिल सिंगजी, श्री मिलिंद साठेजी, श्री हर्षद निंबाळकरजी, संग्राम देसाईजी, जस्टिस आर सी चव्हाणजी, ज्ञानेश्वर बाबरेकरजी, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, समोर उपस्थित सर्व जजेस, फॉर्मर जजेस, सर्व ज्येष्ठ विधिज्ञ, विद्यार्थी, सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज खरं म्हणजे या अकॅडमीचं उद्घाटन करत असताना पहिल्यांदाच आमचे माननीय उपमुख्यमंत्री आणि या महाराष्ट्रातलं एक अतिशय लाडकं नेतृत्व असलेले अजितदादा पवार यांचा अपघातामध्ये अकाली निधन झाल्यानंतर हा पहिलाच सार्वजनिक कार्यक्रम आहे की ज्याच्यामध्ये मी उपस्थित झालेलो आहे. मी त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो आणि आज ज्यावेळी या अकॅडमीचं इन्स्पेक्शन आम्ही करत होतो त्यावेळी मला प्रकर्षाने त्यांची आठवण झाली. याचं कारण एक वर्षामध्ये अतिशय उत्तम अशा प्रकारचं बांधकाम या ठिकाणी तयार झालं. त्याची क्वालिटी अतिशय चांगली आहे, प्लॅनिंग अतिशय चांगलं आहे आणि आपल्या एकूण व्यवस्थेमध्ये इतक्या कमी कालावधीमध्ये इतकं गुणवत्तेचं काम हे आपल्याला फारसं पाहायला मिळत नाही. आणि आमचे जे उपमुख्यमंत्री अजितदादा होते त्यांचा बांधकामाच्या गुणवत्तेवर फार भर असायचा. सकाळी सहा वाजता ते कुठल्याही सरकारी बांधकामाच्या इन्स्पेक्शनला जायचे आणि दोन दोन तीन तीन तास तिथे घालवून त्यातली क्वालिटी कशी आहे, कुठलं मटेरियल वापरलेलं आहे, कशा पद्धतीनं ते तयार केलेलं आहे, सिमेंट बरोबर वापरलं आहे की नाही, क्युरिंग होतं की नाही, असं जणू काही स्वतःचं घर बांधताना एखादा व्यक्ती जेवढं लक्ष ठेवेल त्यापेक्षा जास्त ते अशा प्रकारच्या बांधकामांवर लक्ष ठेवायचे. आणि म्हणून हे काम बघितल्यानंतर मला प्रकर्षाने त्यांची आठवण या ठिकाणी झाली. पण आज मी खरोखर बार काउन्सिलचं अतिशय मनापासून अभिनंदन करू इच्छितो की त्यांनी पहिल्यांदा तर देशामध्ये पहिला निर्णय त्यांनी घेतला की ॲडव्होकेट्स अकॅडमी आपण सुरू केली पाहिजे. आपल्याला माहिती आहे की मागच्या काळामध्ये माननीय न्यायालयाने देखील एकदा हा सवाल विचारला होता की जजेस ट्रेनिंग अकॅडमी आहे तर ॲडव्होकेट्स ट्रेनिंग अकॅडमी का नाही, आणि त्याचं कदाचित कुठे उत्तर नव्हतं, पण ते उत्तर Bar Council of Maharashtra and Goa यांनी दिलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं ही अकॅडमी या ठिकाणी सुरू केली. महाराष्ट्र सरकारच्या वतीने आम्ही त्यांना जागा दिली होती, त्या जागेचा अतिशय उत्तम उपयोग हा त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि हे देखील खरोखर जे मी बोललो आश्चर्य आहे की वर्षभरापूर्वी माननीय गवई साहेब आणि मी कार्यक्रमाला उपस्थित होतो, गवई साहेबांच्या हस्ते आपण याचं भूमिपूजन केलं होतं आणि इतक्या कमी कालावधीमध्ये उद्घाटनाकरता आम्ही आलो आणि उद्घाटन करतानाही अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याची रचना, त्याच्या क्लासरूम्स असतील, ऑडिटोरियम असेल, सगळ्या गोष्टी अतिशय साजेशा अशा गोष्टी या ठिकाणी तयार करण्यात आल्या आहेत. विशेषतः हा कॉन्सेप्ट याकरता अतिशय महत्त्वाचा आहे की शेवटी आपण लीगल फ्रेटर्निटीमध्ये कायद्याचं शिक्षण घेतल्यानंतरही कायद्याचं शिक्षण आणि एक ज्याला आपण कोर्ट क्राफ्ट म्हणू शकतो किंवा कोर्टमधली सगळी तिथली कार्यपद्धती असते, या सगळ्या गोष्टींमध्ये एक अंतर असतं किंवा प्रॅक्टिकल ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस त्याच्यामध्ये भरपूरच अंतर असतं. ज्यांनी कायद्याचं शिक्षण घेतलं आहे त्यांना बऱ्यापैकी माहिती असतं, इतरांना तर वकिलाचं काम हे हिंदी पिक्चरमध्ये पाहतात तसंच वकील वागतात अशा पद्धतीनं अनेकांना वाटत असतं, पण त्याच्यामध्ये आणि सत्यतेत खूप फरक आहे आणि तो फरक हा योग्य पद्धतीनं समजलाही पाहिजे आणि आपल्या एकूण पद्धतीत कार्यपद्धतीत गुणवत्ता आली पाहिजे. या दृष्टीनं अशा प्रकारची अकॅडमी ही अत्यंत महत्त्वाची आहे. आज ज्यावेळेस आपण एक विस्तारित अर्थव्यवस्था म्हणून जगामध्ये चौथ्या क्रमांकावर आलो आहोत, त्यावेळी अशा प्रकारच्या विकसित वेगाने विकसित होणाऱ्या अर्थव्यवस्थेकरता आणि अतिशय वेगानं ज्या प्रकारे तंत्रज्ञानाचा बदल होतोय त्याचा अनुरूप अशा प्रकारची सगळी जी काही आपली सिस्टीम असते ती सिस्टीम ट्रेन करणं हे अत्यंत गरजेचं असतं. आज आपण पाहतोय की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सने देखील खूप मोठ्या प्रमाणात बदल केलेला आहे. अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचाच उपयोग करून पिटिशन ड्राफ्ट करायच्या वगैरे असा काही प्रयत्न काही लोकांनी केले, ते मात्र फॉर्च्युनेटली आमच्या न्याय व्यवस्थेने ते हाणून पाडले. पण त्याचा उपयोग हा आपल्याला समजला पाहिजे, तो करता आला पाहिजे. सिस्टीम्स आपल्याला जास्त प्रेडिक्टेबल कशा करता येतील, जास्त चांगल्या कशा करता येतील, अशा प्रकारचा प्रयत्न हा तंत्रज्ञानाच्या माध्यमातून होतोय. पण त्यातही डिजिटल डिवाइड असू नये अशा अनेक गोष्टी आहेत. आज आपण आपले जे काही क्रिमिनल कायदे आहेत तिन्ही कायद्यांमध्ये मोठं परिवर्तन केलं. त्या परिवर्तनानंतर त्या बाबतीतली सगळी माहिती असलेले, त्या बाबतीतलं ट्रेनिंग असलेले अशा पद्धतीचे <coughs> वकील आणि एकूण प्रॉसिक्युशन हे सगळे तयार झाले पाहिजेत. अशा सगळ्या गोष्टींकरता ट्रेनिंग हा त्याचा एक मला असं वाटतं एक त्याची मध्यवर्ती संकल्पना, एक इंटिग्रल पार्ट आहे आणि म्हणून ही अकॅडमी एक अत्यंत महत्त्वाची अशा प्रकारची आहे. आणि त्यासोबत त्याला रिसर्च सेंटर देखील आपण म्हटलेलं आहे, कारण कुठल्याही क्षेत्रामध्ये गुणवत्ता आणायची असेल तर त्या ठिकाणी अनुसंधान आणि रिसर्च हे अत्यंत महत्त्वाचं असतं आणि मला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये तशा पद्धतीचा रिसर्च देखील या ठिकाणी होईल. मागच्या काळात आपण निर्णय घेतला होता आणि राज्य शासनाच्या वतीनं दहा कोटी रुपयाचं अनुदान याला देण्याचा आपण निर्णय घेतला होता. अद्याप ते देणं पेंडिंग आहे वारंवार आचारसंहिता आल्यामुळे, पण मी आपल्याला आश्वस्त करतो की या मार्चच्या अधिवेशनात आमचं बजेट ठेवल्यानंतर निश्चितपणे हे दहा कोटी रुपये आपण या ठिकाणी वितरित करू आणि याचा जो काही विस्तारित याचा काम जे करायचं आहे त्याच्यामध्ये निश्चितपणे आपल्याला आमची पूर्ण मदत असेल. एक अतिशय चांगलं काम हे आपण या ठिकाणी करतात. मला तर असं वाटतं की या इन्स्टिट्यूटकडनं प्रेरणा घेऊन इतरही राज्यांमध्ये अशा प्रकारची अकॅडमी निश्चितपणे तयार होईल हा मला विश्वास आहे. त्याकरता मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. भविष्यात देखील ज्या काही अशा प्रकारच्या वेगवेगळ्या चांगल्या संकल्पना आपण मांडाल त्या संकल्पनांच्या पूर्ततेला आमचा निश्चितपणे हातभार राहील. माननीय गवई साहेब अशा प्रकारच्या संकल्पना नेहमीच उचलून धरतात आणि त्याचा पाठपुरावा देखील ते करत असतात. त्यामुळे त्यांचीही मदत आणि त्यांचाही आशीर्वाद हा निश्चितपणे आपल्या सगळ्यांच्या पाठीशी राहील याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीच शंका नाही. पुन्हा एकदा या चांगल्या कार्यक्रमाला आपण बोलवलं. खरं म्हणजे शिष्टाचारानुरूप मला या कार्यक्रमात पूर्ण थांबणं गरजेचं होतं, पण आपल्यालाही कल्पना आहे की या सगळ्या घटनांमुळे जी काही परिस्थिती आहे त्या परिस्थितीत मला मुख्यालयी अधिक काळ देणं आणि तिथल्या अनेक गोष्टी या मार्गी लावणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून मी माननीय गवई साहेबांची आणि माननीय चीफ जस्टिस साहेबांची परवानगी घेतली की आधी शुभेच्छा देऊन मला जाण्याची परवानगी त्यांनी दिली आहे. या ठिकाणी दोन्ही जे अवॉर्डीज आहेत त्यांचंही मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी जे या कायद्याच्या क्षेत्रात कार्य केलेलं आहे ते मला असं वाटतं अत्यंत मोलाचं अशा प्रकारचं कार्य आहे आणि म्हणून त्यांनाही पुढच्या जीवनाकरता मनपूर्वक शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.